ती एक स्त्री होती, पण ती युद्धभूमीवर तलवार नव्हे तर मनगटावर जिद्द घेऊन उतरली होती. तिचं शस्त्र होतं देशभक्ती. ती रणांगणावरच नव्हे तर अंधारा कोठडीत लढली. ती होती neera arya. यांची कहाणी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सर्वजण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. एकोणावीसशे चाळीसच्या दशकात भारत स्वतंत्रतेच्या अंतिम टप्प्यावर पोहोचला होता. गांधीजींचं सत्याग्रह, भगतसिंगांचं बंड आणि नेताजी Subhash Chandra Bose यांची आझाद हिंद फौज सगळं काही एकाच वेळेस चालू होतं. पण त्या काळात एक स्त्री गुप्तहेर म्हणून देशासाठी आयुष्याचा कणानाकणा अर्पण करत होती. कुठल्याही पानावर तिचं नाव नव्हतं, पण तिचं बलिदान इतिहासाच्या रक्तामध्ये लिहिलं गेलं. तिचं नाव होतं neera arya. उत्तर प्रदेशातील बागपत जिल्ह्यातल्या खेकरा गावात पाच मार्च एकोणावीसशे दोन रोजी एक श्रीमंत जैन कुटुंबात नीरा जन्मली. लहानपणापासूनच तिच्या मनात देशप्रेमाची चिंगारी पेटलेली होती. घरात पैसा, प्रतिष्ठा, ऐश्वर सगळं होतं, पण तिच्या मनात एकच स्वप्न होतं, ते म्हणजे स्वातंत्र्य. वयाच्या काहीशा लहान वयातच तिचं लग्न झालं श्रीकांत जयरंजन दास नावाच्या एका British सरकारच्या सी आय डी इन्स्पेक्टरशी. बाहेरून पाहिलं तर तिचं आयुष्य परिपूर्ण वाटायचं. श्रीमंती, प्रतिष्ठा, नवरा, सरकारी अधिकारी, पण आतून ती धगधगत होती, पेटत होती. तेव्हा नेताजी Subhash Chandra Bose यांनी आझाद हिंद फौज स्थापन केली होती. त्यामध्ये महिलांसाठी राणी झांसी रेजिमेंट तयार करण्यात आली होती. नीरा त्यात सहभागी झाली, पण एक गूढ आदेश तिला मिळाला, नेताजींचं संरक्षण करायचं आणि गुप्तहेर म्हणून काम करायचं. पण नियती तिच्यासमोर वेगळाच प्रश्न घेऊन आली होती. एक दिवस तिला कळलं तिचा पती श्रीकांत नेताजींवर हेरगिरी करत आहे. ती हादरली. कोणतीही पत्नी अशी माहिती मिळाल्यावर गोंधळून गेली असती, पण नीरा ती केवळ पत्नी नव्हती, ती होती एक देशसेविका. आणि जेव्हा श्रीकांतने नेताजींना मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा नीरा थांबली नाही. तिनं स्वतःच्या हातानं आपल्या पतीचा जीव घेतला. हो, देशासाठी, देशनायकासाठी तिनं तिच्या आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय घेतला. एका क्षणात पत्नी पण संपवलं आणि भारत माता की जयचा नारा मनात रुजवून ती बनली देशाची वीरांगना. पण देशभक्तीची किंमत तिला मोजावी लागली. तिला अटक करण्यात आली, तिच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला आणि शिक्षा ते म्हणजे काळं पाणी. अंदमानचा सेल्युलर जेल, जिथे जे घडलं ते ऐकूनच अंगावर शहारा येतो. दररोज एकच प्रश्न विचारला जायचा, नेताजी कुठं आहे? ती एकच उत्तर द्यायची, नेताजींचं विमान अपघातात गेलंय. ती माहिती सर्वत्र आहे. पण इंग्रज सरकारला हे उत्तर नको होतं. त्यांना हवी होती गुप्त माहिती. त्यासाठी त्यांनी वापरली अमानुषतेची हद्दपार करत नीरा आर्यला अमानुष मारहाण, अपमान आणि क्रूरता करत दररोज तिचा छळ केला जात होता. एक दिवस एका जेलरनं तिला विचारलं, नेताजी कुठं आहे? ती संतापून म्हणाली, ते माझ्या हृदयात आहे. हसत हसत जेलर म्हणाला, मग त्यांना बाहेर काढ.
आणि त्यानंतर जे घडलं ते ऐकून काळ देखील थरथरतो. त्या क्रूर जेलरनं तिचे संपूर्ण कपडे फाडले आणि स्तन रिपरनं तिचे स्तन कापले. फक्त इतकंच नाही, तिला कोठडीत नग्न अवस्थेत टांगण्यात आलं. ती बेशुद्ध होत गेली, रक्तात न्हालेली, पण मनगट अजूनही देशप्रेमाने थरथरत होती. अशा क्रूरतेनंतरही ती गुप्त माहिती उघड करत नव्हती. ती सांगत नाही कुठे आहे नेताजी, पण का? कारण तिच्यासाठी देश प्रथम होता, बाकी सगळं नंतर. अखेर भारत स्वतंत्र झाला, इंग्रज गेले, तुरुंगातून ती मुक्त झाली, पण ती स्वातंत्र्याची सकाळ तिला आल्हाददायक वाटली नाही, कारण स्वातंत्र्याच्या पहाटेने तिच्या जखमा विसरल्या गेल्या. ना कुठलं सन्मानपत्र, ना कुठलं शासकीय ओळखपत्र, ना कुठलं पेन्शन, कोणी साधी विचारपूसही देखील न केलेली ही neera arya. हीच ती महिला जी देशासाठी रक्तबंबाळ झाली होती. तिने हैदराबादच्या गल्लीबोलात फुलं विकून आपला उदरनिर्वाह केला, पण कोणी ओळखलं देखील नाही, कोणाचं लक्ष देखील तिच्याकडे गेलं नाही. सव्वीस जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी या वीरांगनानं शांतपणे अखेरचा श्वास घेतला. ना कोणतीही मिरवणूक, ना कोणतीही बातमी, ना शोकसभा, जणू ही स्त्री कधी अस्तित्वातच नव्हती. पण तिचं अस्तित्व आज आमच्या रगांमध्ये वाहत आहे. ती फक्त गुप्तहेर नव्हती, ती होती संवेदनशीलतेची सीमा ओलांडणारी देशभक्त. आज तिच्यावर चित्रपट बनतोय. लेखक वरुण गौतम आणि दिग्दर्शिका रूपा अय्यर यांच्या टीमने तिच्या आयुष्याला नव्याने उजाळा दिलाय. पुस्तक लिहिली जात आहेत, First Lady Spy of I N A neera Arya. पण प्रश्न हा आहे, आपण का विसरलो तिला? ती शिखरावर नसेलही, पण इतिहासाच्या खोल पायऱ्यांवर तिच्या पावलांचे ठसे अजूनही जपून ठेवले आहेत. जिथे एकेकाळी राणी लक्ष्मीबाईने मैं अपनी झाशी नहीं दूंगी असं म्हणत इंग्रजांविरुद्ध लढा दिला, तिथे नीरा आर्यानं मी माझं देशप्रेम विकणार नाही असं सिद्ध केलंय. तिची आठवण म्हणजे एक ठिणगी आहे जी दरवेळी पेटते जेव्हा आपण देशासाठी काही करण्याचा विचार करतो. कारण काही जण इतिहासात नाव ठेवतात आणि काही जण इतिहासच बनवतात. त्यातीलच एक नाव म्हणजे neera arya. पण आज जर आपण खरंच देशभक्त आहोत तर निदान त्यांची आठवण, त्यांचं स्मरण ही आपली जबाबदारी नाही का? स्वातंत्र्य फक्त एक दिवस साजरा करण्याचं कारण नाही, ते त्या प्रत्येक अश्रू, त्या प्रत्येक जखमा आणि त्या प्रत्येक बलिदानाचं ऋण आहे. आणि म्हणूनच एकदा तरी नीरा आर्यासाठी मूकपणे डोळे मिठा आणि मनात पुटपुटा thank you म्हणून, कारण तीच ती स्त्री होती जी अंधारात लढली आपल्या सर्वांच्या उजेडासाठी. तुर्तास या व्हिडिओत इतकंच. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.